भारतामध्ये SC ST आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात आज संपूर्ण भारतामध्ये भारत बंदचं ऐलान केलेलं आहे आणि त्यामध्ये विविध संघटना, विविध पक्ष, विविध राज्यामधून हा बंद पुकारलेला आहे. आणि त्यानिमित्त आज आम्ही बार्शी तालुक्यामध्ये विविध पक्षीय, विविध संघटनेच्या लोकांनी ह्या बंदला जाहीर समर्थन दिलेले आहे. आणि म्हणून आज आपण SC ST OBC जो एक आज एकत्र येत आहे, संपूर्ण राज्यामध्ये एकत्र येत आहे आणि आरक्षणाच्या माध्यमातून प्रगती करत आहे, शिक्षणामध्ये प्रगती करत आहे, नोकरीमध्ये प्रगती करत आहे. पण हे केंद्र सरकार कोर्टाच्या माध्यमातून इथल्या SC ST NT OBC minority समाजाला आरक्षणापासून वंचित करण्याचा जो प्रयत्न करत आहे, त्याला संपूर्ण समाजाकडून हा विरोध होत आहे. आणि विरोध होत असताना याचा जो वर्ग आहे, आरक्षण जर खतम झालं तर इथचं शिक्षण खतम होईल आणि शिक्षण जर खतम झालं तर तो बेरोजगार राहील आणि अनपढ बनेल. आणि म्हणून आम्ही आज येथं तहसील कार्यालयावर तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तरी पण तत्पूर्वी आज जे गंगाधरजी पानतावणे, गंगाधरजी लांजेवार येथं उपस्थित झालेले आहे, या बंदच्या विरोधात ते आपले दोन शब्द मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
जय भीम. आज हा 21 जो भारत आपला सुप्रीम कोर्टात जो दिलेला 1 तारखेचा जो आदेश आहे की भाई SC ST वर्गामध्ये वर्गीकरण, या देशामध्ये, या देशाची जी परिस्थिती, या देशामध्ये असलेल्या नागरिकांना विशेष सुविधा सवलती आरक्षणाच्या माध्यमातून मिळावा या हेतूने घटनेच्या स्वरूपातून हा अधिकार मिळत आलेला आहे. पण 1950 पासून भारत देशाला स्वातंत्र्य मिळूनही बी या देशाला दिलेल्या आरक्षणाचा 100% फायदा आजपर्यंत झालेला नाही. अगर शायद या आरक्षणाचा फायदा 100% जर झालेला असता तर या देशातील SC ST OBC लोकांची परिस्थिती बहुत वेगळी राहिली असती. मित्रांनो, या देशामध्ये OBC समाज हा 52% आहे, SC समाज हा 15% आहे आणि ST समाज हा 7.5% आहे.
पण ओबीसी समाजाला दिलेलं आरक्षण हे आजही 52% असून सयानी हे 27% आरक्षण आहे. पण आजही त्या आरक्षणाची अंमलबजावणी होते का? नाही होत. आणि कुठलाही राजकीय पक्ष केंद्रामध्ये आल्याच्या नंतर हा मात्र सुप्रीम कोर्टाच्या खांद्यावर आपली बंदूक ठेवून सयानी तो आपला त्याच्या तोंडून तो आपल्या त्याच्या जरियानं हा आदेश जाहीर झालेला आहे. आज त्याच प्रकारे 1 तारखेला ऑगस्ट महिन्याच्या 1 तारखेला आदेश दिलेला आहे. आणि या आदेशाच्या विरोधामध्ये याच्यापूर्वी दिलेलं इंदिरा साहनीचं जजमेंट आहे 92चं, त्याच्यामध्ये ओबीसींना 50% ओबीसींना जे आरक्षण आहे हे 50%च्या वर जाता कामा नये अशा पद्धतीचं ते आरक्षण दिलेलं होतं. आणि नंतर आरक्षणामध्ये बदल 50%च्या नंतर EWS आला, 10% आरक्षण वाढल्याच्या नंतर EWSला कुठल्याच प्रकारचं आरक्षण विरोध झालेला नाही. ओबीसींनी जर आरक्षण मागितलं तर त्यांना विरोध होतो, SCना जर आरक्षण मागितलं त्यांना विरोध होतो, STना जरी आरक्षण मिळालं असलं तरी त्याची अंमलबजावणी होत नाही. मित्रांनो, वर्गीकरणच्या बाबतीमध्ये जर समजा SC STच्या याच्यामध्ये जर समजा बरेचसे लोक जर समजा आज क्लास 1 क्लास 2च्या ज्या पोस्टेज आहे आज त्यांची आर्थिक परिस्थिती जर त्या पद्धतीची असेल तर ते शिक्षण घेऊ शकत नाही. अगर जर समजा SC मध्ये जर असलेले जे बी काही कोणी असतील आज ते त्यांचं शिक्षण जर मिळालं असेल तो SC class 1च्या ऑफिसरमध्ये तो जाऊ शकतो त्या पोस्टिंगला. आणि ते जर त्याच्यातून जर खतम झालं तर मग बाकीच्या लोकांना SC मधले जर वर्गीकरण झालं, मातंग समाज आहे इतर त्यांच्यामध्ये शिक्षण नसेल तर तो क्लास 1ची पोस्टिंगमध्ये जाऊ शकेल का? नाही जाऊ शकेल. आणि जर समजा ह्या सगळ्या गोष्टीचे जर समजा त्यांना शिक्षण जर त्यापर्यंत जर घेता येऊ शकेल तर त्याला 20, 22, 25 वर्ष लागेल. आणि तोपर्यंत या आरक्षणाचं काय, जो SC मध्ये असलेलं त्याचं काय? तर हे मग नंतर जे जनरलमध्ये जे जे असतात त्यांना ते कन्वर्ट केला जाते आणि आपल्याला सांगितलं जाते की नॉन सुटेबल. मित्रांनो, आपल्या संविधान अधिकार जे दिलेला आहे, संविधान अधिकाराची आपल्याला त्या गोष्टीची कल्पना होत नाही, जाणीव होत नाही. आपल्याला त्या पद्धतीचं शिक्षण मिळाल्यानंतर आपल्या त्या जागा भरल्या जात नाही. मग आम्हाला हे शिक्षण जर मिळत नसेल तर सरकारने याची व्यवस्था पहिलेपासून का करायला नाही पाहिजे? आज 75 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून सगळ्यांनी आम्हाला त्या पद्धतीचं शिक्षण मिळत नाही. मग आम्हाला शिक्षण जर मिळालं नाही तर आमच्या त्या जागा कशा भरल्या जावा? हे जर सरकारचं धोरण जर समजा जर निष्काळजीपणाचं असेल तर माझा या सरकारला निषेध आहे. चाहे कुठलं याच्यानंतर येणार 5 वर्षाचं सरकार असो, ती या गोष्टीची अंमलबजावणी करत नाही, याला या गोष्टीचा खेद आहे. म्हणून आज आम्ही या गोष्टीला विरोध करतो, बंदला समर्थन आहे की भाई हे कुठल्याही पद्धतीचं जे वेगवेगळ्या पद्धतीनं फूट डालो राज करो ही नीती जे इंग्रजाची न म्हणून आम्ही हजारो वर्षाच्या ज्या जातीमध्ये विभागले होतो, घटनेच्या नुसार आम्ही अगदी कमी याच्यामध्ये आलो SC ST OBCच्या ह्याच्यात. आणि त्याच्यामध्ये जर समजा की अशा पद्धतीने आणखी विभागणी करणे म्हणजे फूट तुम्हीच पाडता आमच्यामध्ये आणि राज करता, हे आज आपल्याला समजण्याची गरज आहे. मित्रांनो, या गोष्टीसाठी माझं आमचे जे आहेत विविध संघटनांनी या गोष्टीला समर्थन केलेलं आहे, आज त्यांचा धन्यवाद मानतो. आणि आजच्या आजच्या प्रसंगी एवढंच मला बोलायचं होतं. जय भीम.
मित्रो, 1 ऑगस्ट रोजी जो सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून जो निर्णय दिलेला ह्या दुर्दैवी आहे. आपसा आपसामध्ये SC ST OBC NT minority ह्या फूट पाडणारा निर्णय आहे. आणि ह्या निर्णय जो दिलेला आहे, जो प्रत्येक राज्यामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये जर तुमचे आमदार SC STचे आमदार जर तिथं गेले नाही आणि त्यांनी ह्या आरक्षणासंदर्भात जर आवाज उचलला नाही तर आपण जे काही OBCला 52% आरक्षण आहे, STला 60% आहे, SCला 13% आहे, ते आपण पूर्ण आपल्या येणाऱ्या पिढीसाठी, आपलं तर जे वय आहे आता 50च्या पुढे निघालेलं आहे आणि आपण कसे तरी जगून, पण येणारी जी पिढी आहे ते आपण आरक्षणाच्या माध्यमातून ते बर्बाद होईल आणि त्यांना आपण शिक्षणापासून, नोकरीपासून, अधिकारापासून ते वंचित राहतील. आणि म्हणून हा भारत बंदचा पुकारलेला संप पूर्ण भारतामध्ये यशस्वीरित्या SC ST OBCच्या माध्यमातून ह्या सक्सेस होत आहे. आणि म्हणून या समर्थनार्थ सर्व लोकांनी येथे येऊन जे विरोध दर्शवला आहे त्याच्या समर्थनार्थ आम्ही तालुक्यातून तहसीलदार साहेबांना आता निवेदन देणार आहे. आणि आमची जे बातमी आहे ते कलेक्टर झाले, मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, त्यांना आम्ही पोहोचवून आणि आमचं जे विरोध आहे हा येथच आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन येथं थांबवून, तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा SC ST वर्गीकरण संदर्भात सुप्रीम कोर्टाने निर्णयाच्या विरोधात तो रद्द करण्यात यावा.
जो निर्णय दिलेला आहे तो रद्द करण्यात यावा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण मिळालंच पाहिजे. SC ST OBC भाई भाई, SC ST OBC भाई भाई.